नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. बघा, कोजागिरी पौर्णिमा यावर्षी आली आहे 6 ऑक्टोंबर 2025 रोजी. आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची तिथी, लक्ष्मीकारक तिथी. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाची सुरुवात कोजागिरीच्या रात्री आपण जी पूजा करणार आहोत त्या पूजेपासून होणार आहे. ती पूजा कशी करायची आपल्याला पुढे मी सांगणार आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जागरण करून जो लक्ष्मी मातेची सेवा करतो त्याला जीवनामध्ये कधीच काही कमी पडणार नाही. म्हणूनच फक्त आटवलेलं दूध न पिता कोजागिरीच्या रात्री मध्यरात्रीपर्यंत आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी, कुबेर, इंद्र, चंद्र या देवतांची एकत्रित पूजा करायची आहे, आराधना करायची आहे, मंत्र साधना करायची आहे. कोजागिरीच्या रात्री जर आपण मनोभावे ही पूजा केली, ही मंत्र साधना आपल्या घरात केली, वर्षभर आपल्याला घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, कुठल्याही गोष्टीची कधीच कमी पडणार नाही, चांगलं आरोग्य नांदेल. प्रत्येकाने ही पूजा करा. कोजागिरीच्या रात्री ही पूजा कशी करायची, या पूजेचा शुभमुहूर्त काय, पूजेसाठी लागणारे साहित्य कोणकोणते आहे, याचा नेमका विधी काय आहे, यावेळी कुठली सेवा करायची, पूजा मांडणी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या कुलस्वामिनीचे नाव नक्की घ्या. बघा, प्रथम ही पूजा आपल्याला कधी करायची आहे, याचा शुभमुहूर्त काय आहे, तर सगळ्यात पहिली बघा, कोजागिरी पौर्णिमेला प्रारंभ 6 ऑक्टोंबरला सोमवारी दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी सुरुवात होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही 7 तारखेला मंगळवारी सकाळी 9 वाजून 18 मिनिटांनी होत आहे. तर त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी ही 6 तारखेच्या रात्री म्हणजे सोमवारी रात्री आपल्याला 12 वाजता करायची आहे आणि पौर्णिमेच्या सत्यनारायण हा सुद्धा आपल्याला 6 तारखेला संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे सोमवारी सायंकाळी करायचा आहे. 12 ते साधारणतः 1 वाजेच्या दरम्यान म्हणजेच 1 तासाच्या आत आपल्याला पूजा करायची आहे. मंत्र साधना, स्तोत्रपठण आणि यानंतर केली तरी चालतील. त्यासाठी पूजेची मांडणी तुम्ही 12च्या अगोदर करून ठेवली तरी चालेल. आता बघा, 12 वाजता आपण पूजेला सुरुवात करा. आता ही पूजा मध्यरात्री का करतात? कारण कोजागिरी म्हणजे कोण कोण जागा आहे असे लक्ष्मी माता बघत असते. कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री भगवान इंद्र, चंद्र देवता, कुबेर भगवान, विष्णू भगवान, माता लक्ष्मी या सर्व देवता पृथ्वीवर येतात आणि कोजागिरी म्हणजेच कोण जागरण करून माता लक्ष्मीची सेवा करत आहेत अशा सर्वांना त्या देवता आशीर्वाद देऊन जातात. मग आपण या सर्व देवतांचं मध्यरात्री पूजन करायचं आणि अमृतरूपी जे दूध असतं त्याचा नैवेद्य आपण घ्यायचा. आपली कुठलीही आर्थिक अडचण असू द्या, आर्थिक आवक कमी झाली असेल किंवा पैसा टिकत नसेल, नोकरी व्यवसायातील अडचणी असतील, ही पूजा आपण श्रद्धेने करा. वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. कोजागिरी पौर्णिमेला बघा, समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला. या दिवशी रात्री देवी पृथ्वीवर फिरायला येते आणि जे लोक तिला प्रसन्न करतात, सेवा करून पूजा करून त्यांनी ते भरभरून त्यांना सुख देते, त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सुख समृद्धी येते. आणि उलट जे झोपून राहिले आहेत मग त्यांना आपल्यावर वाईट दिवस नक्कीच येतात. म्हणून आपल्याला कोजागिरीचा हा सण अगदी आनंदाने साजरा करायचा आहे. आता बघा, मग रात्री 12 ते 12:30 मध्ये आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या प्रथम आपण पाहूया. बघा, लक्ष्मी, इंद्र आणि कुबेर यांची आपल्याला पूजा करून, चंद्राची पूजा करून आपल्याला मग सेवा करायची आहे. यासोबतच एक नैवेद्य दाखवायचा आहे. त्या नैवेद्यामुळे अपमृत्यू जो आहे तो टळत असतो. नैवेद्य दाखवताना आपल्याला मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. मंत्र ऋणरोगादि दारिद्र्यम अपमृत्यू भय शोकमनस्तापम नाशंतु मम सर्वदा. आता सेवा काय काय करायची आहे ते तुम्हाला मी सांगते. या काळामध्ये धनप्राप्तीची सेवा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळा जप करायचा. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री लक्ष्मी कुबेर मंत्र, कुबेर मंत्र प्रत्येकी एक एक माळ जप करायचा आहे. तसेच 16 वेळा श्री सूक्त पठण, श्री व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा गीतेचा अध्याय, एक वेळा गीतेचा 15वा अध्याय. 12 ते 12:30 मध्ये ही अगदी सेवा आरामात होऊन जाईल. आता बघा, अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. नैवेद्यासाठी दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवावे, त्यात एक तुळशीपत्र टाकावे, नैवेद्य दाखवावे आणि प्रार्थना म्हणावी. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनाच द्यावे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून या पूजेची उत्तर पूजा करा. अगदी साध्या पद्धतीने सर्व पूजेवरती हळद, कुंकू, अक्षदा, एखादं फूल व्हायचं, नमस्कार करायचा, माता लक्ष्मीचे ध्यान करायचे आणि या पूजेचं साहित्य पूजेत काही राहिलं असेल तर मला क्षमा करावी असं म्हणून पूजा हलवली तरी चालेल. कळसामध्ये जे पाणी असतं ते आपल्या घरातील आजूबाजूतील घरातील व्यक्तीवर शिंपडा किंवा घरातही थोडंसं शिंपडलं तरी चालतं. आता महत्त्वाचं, पूजा हलवताना नीट बघून घ्यायचं की ज्या 3 सुपारी आहेत, कुबेर, भगवान माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू, प्रत्येक सुपारी व्यवस्थित एक एक घ्या. प्रत्येक सुपारीसाठी एक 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 कागद घ्यावा, त्यावरती सुपारी म्हणजे देवतेचं नाव टाकायचं. ही कुबेर, ही भगवान आणि ही विष्णू अशी सुपारी आहे. माता लक्ष्मीची सुपारी असं लिहून ठेवा, त्यांना वेगवेगळ्या ठेवा. एखाद्या कागदाच्या पुडीतही ठेवू शकतात, ज्यामध्ये प्रत्येक सुपारीचं प्रत्येक देवतेचं नाव लिहिलेलं आहे. या तिन्ही सुपारी तिजोरीमध्ये ठेवायच्या. एक महिन्यानंतर धनत्रयोदशी लक्ष्मीपूजन आहे, त्यावेळेला या तिन्ही सुपारी काढायच्या. पूजेसाठी लक्ष्मीपूजनाच्या पूजेत या 2 सुपारी मांडायच्या आहेत आणि लक्ष्मीपूजन झाल्यानंतर पुन्हा या 2 सुपारी घ्यायच्या, पूजेतून काढायच्या आणि वर्षभर आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या. आता आर्थिक प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही, आर्थिक भरभराट होईल. ही पूजा आपण या पद्धतीने नक्कीच करा, विधिवत करा. पुढच्या वर्षीच्या लक्ष्मीपूजनापर्यंत या सुपारी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आणि नंतर विसर्जित करून टाका, कारण पुढच्या वर्षीच्या कोजागिरी पौर्णिमेला आपण पुन्हा नवीन 3 सुपारी घेणार आहोत.
त्याचं पूजन करणार आहोत आणि मग आपण लक्ष्मीपूजनाच्या पूजेत मांडणी करून आपल्या तिजोरीत ठेवणार आहेत. ज्यांनी मागच्या वर्षी याच पद्धतीने पूजा केली असेल त्यांच्या त्या सुपारी असेल त्यांनी आता या लक्ष्मीपूजनात पूजन झालं की ती विसर्जित करून टाका. कारण म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेमध्ये ज्या 3 सुपारी आपण मांडणार आहोत याचं पूजन करून आपण ह्या सुपारी लक्ष्मीपूजनाच्या पूजेतसुद्धा मांडणार आहोत. बघा, सगळ्यात पहिले आपल्याला या ठिकाणी चंद्र, कुबेर, इंद्राचा आणि लक्ष्मी मातेची यांची एकत्रित पूजा करायची आहे. आता चौरंगाभोवती किंवा पाटाभोवती पहिले तुम्हाला मस्त रांगोळी काढून घ्यायची, दिवा अगरबत्ती लावायची. कुठल्या पण पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो. तसेच पूजा झाल्यानंतर दिव्याने सर्व देवतांना ओवाळायचे. कळशावर देखील आपल्याला एक व्यवस्थित स्वास्तिक काढून घ्यायची आहे. कळसावर देखील कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायची आणि 5 रेषा ओढा. अशा प्रकारे तुम्ही पूजा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही कोजागिरीची पौर्णिमा करू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मंडळी.